घाटावरील पहिलंच बिनजोडचं मैदान. मित्रांनो, आज भव्यदिव्य असं बिनजोडचं मैदान पार पडतंय करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात मित्रांनो आपल्याला पक्षा 10-10 आणि रायना त्यांच्या विरोधात बादलची गाडी होती, ही लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीरची लढत झाली. तोडीस तोड दोन्ही गाड्यांचं स्पीड होतं, कोणी कोणाला कमी नव्हतं, पण निकाल कोणी घेतला? शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली. शेवटी निकाल गेला P3 लाईव्हच्या कॅमेऱ्यात. आणि मित्रांनो, शेवटच्या क्षणाला निकाल घेतला कोणी? रायना आणि पक्षाने की बादलच्या गाडीने? तर मित्रांनो, निकाल घेतला आहे रायना आणि पक्षाच्या गाडीने. शेवटच्या क्षणाला मित्रांनो पी3 लाईव्हचे आपण कॅमेरा पाहिलं, लाईव्हला पाहिलं तर शेवटच्या क्षणाला पक्षा 10-10ने पायावरती निकाल घेतला आहे. आणि यामध्ये या लढतीत उजवी साईड विजय झाली, म्हणजेच पक्षा 10-10 आणि रायना हे गुलालाचे मानकरी झालेत. तर पक्षा आणि रायनाचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तसेच जी बादलची गाडी होती ती गाडीसुद्धा खूप छान पाहिली, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, P3 लाईव्हला तुम्ही ही लढत पाहू शकता, पक्षा 10-10 विरुद्ध बादलची गाडी.